भरलेले आहेत.
ओ हो, ते बघा कशी भरलेली आहे, कडा एकदम जबरदस्त.
लाल मला नाही आहे आहे मस्त. आला लसूण, आंबा, हळद, मसाला, चिकन मसाला, टाकते कोथिंबीर.
तर नमस्कार मंडळी, ganesh koli मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज पुन्हा एकदा गेलो होतो मी आज फगाना. फगाना गेल्यानंतर चिंबोऱ्या भेटल्या, मस्त भारी भारी भेटल्या. म्हणून आज असं ठरवलं की चिंबोऱ्या चांगल्या आहेत म्हणून रेसिपी पण भारी झाली पाहिजे, म्हणून भरल्या चिंबोऱ्याची recipe करायला घेतलेली आहे. फक्त recipe करणार चिंबोऱ्यांचा कालवण म्हणून, कालवण चिंबोरीचा कालवण, भरलेल्या चिंबोरीचा कालवण, खूप मजा येणार आहे. बघा व्हिडिओचा आनंद घेत राहा, कारण तुम्हाला अशा व्हिडिओ बघायला शंभर टक्के आवडतात. चला आता करूया आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरू. आई बनवणार चिंबोऱ्यांचं कालवण आणि या बघताय आपल्या चिंबोऱ्या जास्त नाही घेतल्या, पाचच घेतल्यात, तर जास्त रेसिपीला जास्त घ्यायची गरज नाही.
जास्त घेऊन खपत नाही आपल्याला.
हां, मग संपत नाही आम्हाला. मग ते कालवण कडक कालवण म्हणून चला त्या पहिल्या साप तोडणार आहोत. पहिल्या आईने घेतल्या चिंबोऱ्या तोड आला, भरल्यात काय
भरलेले आहेत.
तोडायला तर कठीण आहे त्यांना.
हम्म.
असं समोरनं आपटल्या ना की त्या आपाप कवटी उपटते त्याची. ओ हो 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 हो, पहिलीच चिंबोरी बघताय आपली, पहिलीच एकदम लाल भरक भरलेली आहे, एकदम गोरान जबरदस्त भरलेली आहे. बघा कडक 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 काम पच्चीस आहे आज वाटतं. असं एक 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 करून सगळ्या एक तोडील, त्याच्यानंतर त्या उपटून दाखवेल आपल्याला. आता बघा ती पण भरलेलीच आहे, कडक एकदम, एकदमच भरलेल्या नाही कारण या डोलीच्या नाही, ते पगांच्या, त्याच्यामुळे एकदमच भरलेल्या नाही भेटायच्या आपल्याला, पण आहेत भरलेल्या. आता ही जी चिंबोरी घेतली ना ती चिंबोरी जाम भरलेली असेल, फुल भरलेली असेल, कारण तिच्या कवटीवरच समजतंय का ही चिंबोरी भरलेली आहे.
बघा आता ही कशी भरलेली असेल ना ते बघा, फक्त नुसती लाल भडक असेल ते बघा कशी आहे बघा, एकदम भरलेली आहे बघा ती, एकदम भरलेली आहे चिंबोरी. पूर्ण पूर्ण आतमध्ये कवटीपर्यंत बघू शकताय, कवटीन आतमध्ये पूर्ण त्याचे गोर आहे. ही बघा, ही पण भरलेली असेल, कवटाची असेल ही पण. ते बघा कशी भरलेली, एकदम लाल भडक आहे, एकदम लाल भडक आहे, जबरदस्त एकदम बघा, खतरनाक कार्यक्रम आहे.
लाल मला निघल्या तर निघले, हाय हाय नुसतं
आ कडक कशी भरलेली आहे बघा, एकदम जबरदस्त. म्हणजे आपल्या पाचशे पाच चिंबोऱ्या बघताय एकदम अशा भरलेल्या निघल्या, जबरदस्त भरलेल्या निघल्या पाचशे पाच चिंबोऱ्या बघा, कडक एकदम कडक. हे बघा असा गोर आहे. हे लोक कवटी सगट बनवतात, पूर्ण कवटी सगट बनवतात.
टाकतात.
पण ह्या ज्या या पिसऱ्या असतात ना, हे त्यांचे फिल्टर असतात, फिल्टर खाण्याचं वगैरे फिल्टर असतात, आणि याच्यामधून याच्या सगट काही जण बनवतात. त्याच्यामध्ये अशी ही पण असतं, म्हणजे माती पण असते त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये काढायला भेटत कवटी सगट बनवल्यावर. कवटी काढून जेव्हा साफ करतो ना आपण, तेव्हा पूर्ण आपला चिंबोरी साफ करायला भेटत्या. बघताय आई मस्त तो गोर साफ करते, गोर कवट्यामधला जो गोर असतो ना तो काढायचा प्रयत्न काढतंय. मग तो आपला याच्या कालवणात टाकला ना का तो अजून भारी होतो, जाड होतं कालवण. डायरेक्ट दोन पेंद, भांडणं नको बघा, डायरेक्ट असं पेंद. आता ते बघा हे पिसट्या अशा सगळ्या कष्टा
यांना घाण असते नाही काही, माती असते अशा अंगाला.
माती असतात अंगात, त्याच्यामुळं कवटी उपटून का आम्ही बनवतो याच्यासाठी पिसट्या आणि तो कष्टा तो उपटला ना, काढला का चिंबोरी क्लीन होते एकदम कडक. जाम भरले जाम. हे बघताय मस्त आहे, साफ केल्यात एकदम जबरदस्त साफ केल्यात. कशा भरलेल्या आहेत, पाचशे पाच चिंबोऱ्या एकदम कडक भरल्या निघल्या. आणि मध्ये हा तुम्ही त्यांचा गोर बघताय तो रशामध्ये टाकल्यावर असा अजून जाड होता.
तर मस्त आता चिंबोऱ्या आपल्या साफ करून झाल्यात, एकदम कडक आणि एकदम व्यवस्थित साफ केल्यात. त्या कशा करायच्या साफ ते पण तुम्हाला सांगितल्यात, काय काढायचं ते पण सांगितल्यात आणि कोण कसे करतात, आम्ही कसे करतो ते पण सांगितलं आहे. तर आता त्याची मस्तपैकी recipe बनवायला घेऊ, बघत राहा, नक्कीच आवडेल. तर चला मस्त आईने तयारी केलेली आहे, सगळं घेतलंय. आंबा घेतलाय वाटतं का?
आंबा येऊ,
आंबा घेतलाय, मस्त मसाल्यांचा सुगंध सुटलाय आणि आई आता कालवण बनवून झाली तयार.
लसूण, आला लसूण, मिरची, आंबा, हळद, मसाला, चिकन मसाला, बस एवढं साहित्य.
बघता आईचे नेहमीचे आहेत, एकदम साधी सोपी
एवढं साहित्य असेल चांगलं होतं कालवण. तशी याच्यातच कालवण चांगलं होते. पाणी टाकते थोडं,
ग्रेव्ही बनवासाठी पाणी घेतलं आहे मिक्स करायला आणि त्याच्यामध्येच तेल.
तेल. तेल.
कडक कशी झाली ग्रेव्ही बघा, कडक एकदम. आंबा पण आहे त्याच्यामुळे मजा येणार आहे आज. आणि गॅस पण पेटवला, मस्त साफ केलं, ग्रेव्ही बनवली. गॅस पेटवतोय आणि गॅसवर ठेवते आपल्या आंबट, आपला काळवणाची आपली बनवली जी कढी, जे ग्रेव्ही बनवली ती ठेवली गॅसवर.
जरासा पोहू दे, उकळू दे. कालवणाला उकल आला का चिंबोऱ्या टाकू.
अच्छा असं, चला आपल्या ग्रेव्हीला जसा उकळीत चालेल सायने घेतला पहिले मीठ, कारण तो मीठ आपल्या ग्रेव्हीसोबत शिजवला तर तो भारी होतो. हो हो हो, आपला कालवण आता जो आपला ग्रेव्ही रस्सा उकलतय उकलतय आम्ही त्याच्यामध्ये नंतर आपण टाकतोय आता आपल्या चिंबोऱ्या कडक.
आणि ते आपली चिंबोऱ्यांचा काढला तर गोर तो असा टाकला का कालवण होईल मस्त
गोड कालवण मस्त करतो घट्ट.
जाड.
पण देते दहा मिनिटांनी होईल त्या.
दहा मिनिटात होईल बोलता आई, बोलतात झाकण देऊन ठेवू, थोडा त्याला वाफेवर घेऊ, दहा मिनिटात आपोआप होईल तो. दहा मिनिटं झाली काय?
हा झाली.
इकडे या साईडला आपला आता आंबट आहे तो उकलते. इकडे बघा काय शिंगर उकडून ठेवलीत म्हणजे पोरांना खायला मस्त.
शिंगरा पोरांना.
त्याच्यामध्ये पोरांसाठी लहान लहान पोरं आहेत त्यांना फोडून द्यायला भेटतील, कारण उकडलेले असल्यानंतर तिखट पण लागणार नाही. कालवणांची दिली तर मग तिखट पण लागतं पोरांना. आणि याच्यामधली मस्त उकडलेली गोड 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 खातील. तर चला आता आपला आंबट तिकडे शिजला असेल, कालवण शिजला असेल, उकडला असेल बघा. ओ वा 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 वा, कडक. आज वाटतं काम पच्चीस आहे, फुल फुल काम पच्चीस आहे. बघा शिजला आपला, आपला अंडा पण शिजलाय बघताय, अंडा म्हणजे आपला अंडा पण शिजलाय.
हा शिजला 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 अंडा पण शिजला आणि चिंबोरी पण शिजली.
चिंबोऱ्या पण जवळजवळ शिजत आल्यात आपल्या, शिजले असेल आलं होतं ना
झालं आता घालवते गॅस. हा झालं शिजलं. एक आजचा आंबा शिजला म्हणजे झाला.
कडक एकदमच जबरदस्त. हा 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 हा
टाकते कोथिंबीर. चला झाल्या जे आता खावा.
चला आता आई बोलतात शिजलाय तो, झाकण देत आहे आणि स्लोवर ठेवून बंद करते.
ते हा चला झाले.
आता बघू खाताना कसे झाले.
मग खाताना टेस्ट करू.
हा हा काम. तर बघताय मस्त आपलं आता आंबट एकदम कालवण रेडी झालाय. फक्त आता प्लेटमध्ये भरून घेवाचीच बाकी आहे. तशा चिंबोऱ्या कडक शिजल्या एकदम. कशी recipe कशी वाटली ते एकदा कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर.